दरवर्षीप्रमाणे आज आलेलो आहे दर्शनाला. अ, मागत काहीच नाही. मी जेव्हा मंदिरात जातो तेव्हा असं दर्शनाला येतो. आपल्याला जे पाहिजे असतं ते देवाला माहिती असतं. मी मनापासून नमस्कार करतो, बस तेवढंच.
आणि ते जे वरळीमध्ये सुद्धा आज राज ठाकरे आहेत ते मेळावा घेणार आहेत. वरळीमध्ये मनसे विरुद्ध शिवसेना.
चांगलं आहे, सगळीकडे येऊ द्या. मला काय आहे की निवडणूक आल्यानंतर सगळ्यांनी निवडणूक लढायलाच पाहिजे आणि मी हेच सांगितलं, ही निवडणूक आहे, निवडणुकीसारखं लढलं पाहिजे, युद्धासारखं नाही.
हा हा राहुल गांधी यांच्या विरोधात संजय गायकवाड यांनी एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे. त्यांची जीप छाटून दिले तर
त्यांनी अनेक अशी विधानं केलेली आहेत, पण ह्या राज्यामध्ये गृहमंत्री नेमलेलेच नाहीत असं वाटायला लागलेलं आहे. आपण पाहतोय बदलापूरमध्ये ज्या महिला पत्रकारांनी प्रश्न विचारला वामन म्हात्रेला आणि वामन म्हात्रेने त्यांना विचारलं तुझ्यावर रेप झालाय का, त्यांच्यावर अजून वामन म्हात्रेंना अटक झाली नाही, पण त्या पत्रकारावर एफ आय आर झालेली आहे. अनेक अशी घटना झालेल्या आहेत, पण गृहमंत्री नाहीच आहेत महाराष्ट्राला.
गृ- गृहमंत्री आज पुण्यामध्ये आहेत आणि गेल्या तीन दिवसामध्ये
पण गृहमंत्री खरोखर आहेत का? त्यांच्याकडे खातं आहे का?
पुण्यामध्ये तीन दिवसात तीन फायरिंगच्या घटना वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय.
नाही, हेच मी सांगतोय, कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात आपण पाहिलं असेल, जणू काही गृहमंत्री नाहीच आहे महाराष्ट्राला असं सरकार चाललेलं आहे. मला वाटतं महाविकास आघाडीचं सीट शेअरिंग आपल्याला माहिती आहे, वरिष्ठ नेते करत आहेत आणि लवकरच आपल्या समोर ते येतील. मला वाटतं आपल्याला सर्वांना माहिती आहे उद्धव साहेबांनी दोन अडीच वर्षात जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर आहे. बाकी महाराष्ट्राची जनता ठरवेल. आम्ही ही निवडणूक स्वतःसाठी लढत नाही ना कुठच्या पदासाठी लढत आहोत, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहोत. महत्त्वाचे प्रश्न म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्री मंत्र्याचा चेहरा कोण आहे, महायुतीकडून कोण आहे? हाच चेहरा घेऊन जाणार आहे का जो भ्रष्ट चेहरा आहे, गद्दारांचा चेहरा आहे, की चेहरा बदलणार आहे? तर पंतप्रधान महोदयांनी हे पण सांगितलं की झारखंडमध्ये बांगलादेशमधून आणि बर्मामधून लोक आलेले आहेत, ते आपल्या सैन्यावर आक्षेप घेत आहेत का, की संशय उचलत आहेत का, की बॉर्डर कोण सिक्युअर ठेवत नाहीये? जे घुसखोर आहेत त्यांना रोखण्याची जबाबदारी कोणावर आहे? केंद्र सरकारवर आहे. पण कुठेही जाऊन आता काही जे वक्तव्य येत राहिलेले आहेत, मला वाटतं हे लोक बघतायत.
ठाण्यामध्ये आनंदाश्रममध्ये नोटा उधळण्याचा एक प्रकार घडलेला होता. आता कारवाई झालेली आहे, पण सत्ताधाऱ्यांकडूनच असे प्रकार घडतात.
वामन म्हात्रेंवर कारवाई झाली का? महिला पत्रकारावर ज्यांनी तो प्रश्न विचारला तो? अनेक अशी यादी आहे, काय थोडीफार इथे तिथे कारवाई करतात दाखवायला, आणि जे मिंदे आत करतात ते त्या दिवशी बाहेर आश्रममध्ये करून दाखवलं. मिंदे हे स्वतःच्या परिसरात करत असतात, त्या दिवशी हे आश्रमामध्ये केलं, हे वाईट आहे. पण उधळपट्टी पैशाची अशीच चालली सगळीकडे.
जागा लढणार.
आमचा जिंकण्याचा फॉर्म्युला असतो महाविकास आघाडीला जास्तीत जास्त सीट्स येतील.
आज तुम्हाला कुठचीही हेडलाईन मिळाली नाही.
लाडकी बहीण योजनेवरनं आदित्यजी
मला वाटतं आम्ही सगळ्यांना ह्या देशाचे नागरिक म्हणून पाहतो आणि जे कोणी चांगलं काम करतं त्यांना आम्ही तिकीट देऊ.
आदित्यजी लाडकी बहीण योजनेवरून महायुतीमध्ये असमन्वय दिसतोय. सुरुवातीला दादा लाडकी बहीण योजना म्हणायचे, पण आता ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणतात.
आता होर्डिंग्सवर कोणाचे फोटो येतात, कोणाला कार्यक्रमाला बोलवलं जातं, नाही बोलवलं जात, कोणाला मळमळतं, हे सगळं आता त्यांनाच माहिती.
बाप्पाच्या चरणी काय मागितलं महा विधानसभा विधानसभेला काय?
मी काही नाही, मनापासून नमस्कार केला बस तेवढंच. मनापासून नमस्कार केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत जास्तीत जास्त जागा जिंकेल.